वाजलेले आहेत दहा. चार ते पाच दिवसाच्या सुट्टीनंतर आज सोलापूर मार्केटमध्ये आवक वाढेल अशी शंका वाटत होती, पण जास्त आवक नाही आहे, टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. पण खरं तर आज आपल्याला ग्राहक म्हणजे मागणी कशी आहे, मागणी काय आहे याच्यावर आपल्याला आजचा बाजारभाव लक्षात येईल. अ, बघू शकता तुम्ही, मोकळी जागा आहे या ठिकाणी, मोकळी आहे, तिकडे आतमध्ये मोकळा आहे. आवक तेवढी नाही आहे. साडेतीनशेच्या जवळ गाड्या आहेत. तीनशे पन्नासपर्यंत आज सोलापूर मार्केटमधली आवक आपल्याला आलेली दिसून येत आहे. आज आपल्याला मार्केटमध्ये मोकळी जागा दिसत आहे. म्हणजे आजचा जो बाजारभाव आहे तो सावध पद्धतीने आणि मागणी कशी आहे, कांद्याची क्वालिटी आणि मागणी याच्यावर आपल्याला दिसून येणार आहे. सुरुवातीला सांगू इच्छितो की आज सोलापूर मार्केटमध्ये जी आवक आहे ती फक्त साडेतीनशे गाड्यांची आहे. आवक कंट्रोलमध्ये आहे. इथं लिलावाला सुरुवात झालेली आहे. आ, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, गैरसमज करून घेऊ नका. नमस्कार सर्वांना. विशाल काटकर मालक नमस्कार. संतोष काटकर नमस्कार. केरळहून वापस आले का संदीप? नक्कीच आलोय मी, क- कालच आलो होतो. राम राम साहेब. अशोक नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि दादासाहेब नमस्कार. तर आजचा बाजारभाव बघूया काय राहणार आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, गैरसमज करून घेऊ नका. जो हायेस्ट बाजारभाव जात असतो तो काही लॉट जात असतो. समजा एक उदाहरण सांगतोय मी तुम्हाला, अडीच हजारने वक्कल गेलेला आहे, तर याचा अर्थ असा नाही आहे की पूर्ण मार्केटच अडीच हजारने कांदा बाजारभाव जात आहे. काही शेतकऱ्यांचा गैरसमज होत असतो, ते अ, नंतर येऊन इथं विचारत असतात, बोलत असतात. पण काही लॉट सोडलं तर बाकीचा जो सरासरी बाजारभाव आहे तो महत्त्वाचा असतो. बघूया आपण काय जातोय बाजारभाव.
तेरह सौ पचास रुपये करो, तेरह सौ पचास रुपये.
ओके, या ठिकाणी सात पिशवीचं लॉट होतं, तेराशे पन्नास रुपये गोल्टी कांद्याला गेलेला आहे, तेराशे पन्नास रुपये.
छह सौ रुपये एक बार, दो बार, छह सौ, छह सौ रुपये, छह सौ रुपये, सव्वा छः, साढ़े छः, साढ़े छः, साढ़े छः, साढ़े छः, साढ़े छः, साढ़े
अजित जय शिवराय.
बराबर में आता, बराबर में फाड़ रहे हो रे.
बालाजी, आज आवक साडेतीनशे गाड्यांची आवक आहे.
छह सौ पचास रुपये, छह सौ
हा तेराशे पन्नास रुपयेपर्यंत गोल्टी गेलेला आहे. त्याच्या समोरचा डॅमेज कांदा आहे, साईज आहे, साडेसहाशे रुपये चालू आहे.
पचास रुपये, छह सौ पचास, छह सौ पचास रुपये, छह सौ पचास रुपये, छह सौ पचास रुपये, छह सौ पचास रुपये.
सचिन नमस्कार. डॅमेज कांदा आहे, सहाशे पन्नास रुपये गेलेला आहे. मी दोन्ही कांदे तुम्हाला दाखवतो. जो अलीकडचा लॉट होता तो तेराशे पन्नासच्या जवळ गेलेला आहे. गोल्टी साईज आहे.
तेराशे पन्नास. आणि हा सहाशे ते साडेसहाशे रुपयापर्यंत गेलेला आहे. डॅमेज आहे आणि याच्यामध्ये फकडी कांदा आहे. बाजूचा लॉट सांगतोय हा साडेसहाशेच्या जवळ. त्याच्या पुढचा बघूया.
सोलह सौ पचास रुपये बरोबर.
सोळाशे पन्नास रुपये असा बाजारभाव आपल्याला बघायला भेटत आहे. सोळाशे पन्नास रुपये. गोल्टीपेक्षा थोडी साईज मोठी आहे. सोळाशे पन्नास रुपये. आणि त्याच्या बाजूचा जो फकडी कांदा आहे, डॅमेज आहे, पिवळा पडलेला आहे, हा सहाशे घेतला नाही आहे कोणी. परत त्याला फिरबीट चालू आहे, तीनशे रुपये चालू आहे.
तीन सौ रुपये, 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 तीन सौ, तीन सौ क्या पुकार रुपये?
बघू शकता तुम्ही, कांदे कोणी घ्यायला तयार नाही आहेत. ज्यांनी घेतलं होतं त्यांनी बहुतेक फकडी कांदा त्याच्यामध्ये पडलेला आहे. चारशे रुपयेपर्यंत चालू आहे.
चार सौ रुपये, चार सौ रुपये, चार सौ रुपये.
चारशे रुपयेपर्यंत गेलेला आहे फकडी डॅमेज पिवळा पडलेला. एकदा मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवतो कांदा. भरपूर कच्चा ओला कांदा आहे, हा नासलेला कांदा आहे. चारशे रुपयाच्या जवळ गेलेला आहे. पुढचा बघूया, क्वालिटी कांदा आहे, साईज आहे. डॉ
पचास,
आवाज येतो का एकदा कमेंट करा.
पंच्याहत्तर, अठरा सौ, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सौ, अठरा सौ, ओ मुस्तफा,
काय भाव चालू आहे? यशवंत साडेतीनशे गाड्यांची आवक आहे.
अठारह सौ पचास रुपये, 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 अठारह सौ पचास, अठारह सौ पचास रुपये, अठारह सौ पचास रुपये, उन्नीस सौ रुपये, उन्नीस सौ रुपये करो भाई.
गणेश अमोल काय लिलाव चालू आहे एकदा कमेंट करा.
आवलो जी शंभर, दोनशे, अडीचशे, तीनशे, सव्वा तीन सौ पच्चीस जाने.
पहिली लॉट आपल्याला एकोणीसशे रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. हा आपल्याला लिलाव लिलाव सुरू झाल्यापासून पहिली लॉट आपल्याला एकोणीसशे रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. एकदा एकोणीसशेचा कांदा मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवतो. आप्पासाहेब बघूया पुढं अजून एक पाच दहा मिनिटांनी कळेलच. राहुल फायनल एकोणीस पर्यंत गेलेला आहे.
आणि मोठाही आहे कांदा. कांद्याला साईज आहे, अं, मोठा साईज आहे कांदा, पण सुपर गोळा कांदा म्हणता येणार नाही, मोकल साईज म्हणता येईल, कारण याच्यामध्ये, अ, जो मोकल साईज आहे ते भरपूर आहे. फक्त सदोतीस लाईक झालेले आहेत. विनंती आहे शंभर लाईकपर्यंत घेऊन जाचाल अशी आशा करतो. आज तीनशे पन्नास सोलापूर मार्केट येथे आवक आहे, साडेतीनशे गाड्यांची आवक आहे आणि आपल्याला एकच लॉट एकच लॉट एकोणीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. बघूया पुढचा लिलाव बघूया.
पाँच सौ, सव्वा पाच, साढ़े पाँच, पौने छः, छह सौ, छह सौ रुपये, छह सौ रुपये, छह सौ रुपये, पहले छह सौ करो सर.
सहाशे रुपये साडेसहाशे रुपयेपर्यंत पलीकडे एक फकडी कांदा गेलेला आहे, साडेसहाशे रुपये. त्याच्या पुढे गोल्टी साईज आहे, बघूया काय जातोय.
सव्वा आठ, साढ़े आठ, नौ सौ रुपये,
आठशे, साडेआठशे, नऊशे.
पचहत्तर, ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह, सव्वा बारह, सव्वा बारह करो डन.
लाला पटोळे यांचा कमेंट आहे, बांगलादेशला कुठंपर्यंत बघूया, अजून अपडेट आलेली नाही आहे, पण आता जे निर्यात होत आहे दररोज पस्तीस ते चाळीस गाड्यांची निर्यात आता सध्याला चालू आहे. दिवसाआड म्हणा किंवा एका दिवसाला दररोज पस्तीस ते चाळीस गाड्यांची निर्यात होत आहे, पण हे जुन्या परवान्यावर जात आहेत. नवीन परवाने अजून बांगलादेश गव्हर्नमेंटकडून डिक्लेरेशन झालेलं नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला पंचवीस तारीखपर्यंत कळेल की नवीन परवाने काढतात का, याच्यावरच आता निर्यात थांबणार आहे. पुढे बघूया, अठराशे रुपये लिलाव चालू आहे, अठराशे रुपयापासून सुरुवात आहे. काय जातोय बघूया. एक आपल्याला लॉट आपल्याला तिकडं एकोणीस रुपयेपर्यंत एकच लॉट बघायला भेटलेला होता.
अठारह सौ रुपये, अठारह सौ रुपये, अठारह, सव्वा अठारह, सव्वा अठारह, सव्वा अठारह, सव्वा अठारह, सव्वा अठारह, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पचास रुपये,
अठराशे पंचवीस रुपये या ठिकाणी आपल्याला मागणी दिसण्याची शक्यता आहे. हळूहळू अठराशे पन्नास रुपयापर्यंत चालू आहे.
अठारह सौ पचास, अठारह सौ पचास रुपये,
आपल्याला मुक्कल साईज आणि जो गोळा कांदा आहे त्या कांद्याला आपल्याला अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये असा बाजारभाव दिसत आहे. अठराशे पंच्याहत्तर रुपये चालू आहे.
सौ पंच्याहत्तर रुपये
अठराशे पंच्याहत्तर रुपये असा फायनल गेलेला आहे. आपल्याला हा दुसरा लॉट बघायला भेटलेला आहे, एकोणीसशे रुपयाच्या जवळ गेलेला. अठराशे पंच्याहत्तर रुपये हा एक लॉट बघायला भेटलेला आहे आणि तिकडं पलीकडं तो एक लॉट आपल्याला एकोणीसशे रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, दहा, बारा वक्कलमध्ये आपल्याला दोन लॉट एकोणीसशे रुपये, अठराशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. पुन्हा सांगतोय मी, बारा ते तेरा वक्कल इथं लिलाव झालेले आहेत. या बारा ते तेरा वक्कलमध्ये आपल्याला फक्त दोनच लॉट अठराशे आणि एकोणीसशे रुपयेपर्यंत बघायला भेटलेले आहेत. तर सर्वांना विनंती आहे, काही लॉट हे अठराशे एकोणीसशे रुपयेपर्यंत जात आहेत. सर्वांनी असं समजून घेऊ नका की मार्केटचा बाजारभाव जे आहे तो अठराशे वीस रुपयेपर्यंत जातोय, तसं नाही आहे. काही लॉट फक्त जात आहेत. आता अठराशे पंच्याहत्तर रुपयांनी जसा वक्कल गेलेला आहे तसाच लॉट पुढे आहे, बघूया.
यशवंत शिंदे नमस्कार.
दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार रुपये, जाने दो हजार, दो हजार रुपये करो जी डन.
सागर जय श्रीराम.
ये दाखव, लिलाव काढताना शांत बसायचं.
चलो आगे, चलो आगे, चलो आगे, चलो आगे. हाँ बोलो जी, ग्यारह, बारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, तेरह, सव्वा तेरह,
गजानन गुड मॉर्निंग. आता तुम्ही बघू शकता एक लॉट आपल्याला पुन्हा इथं दोन हजार रुपयांनी बघायला भेटलेला आहे. म्हणजे या ठिकाणी त्या तिथून लिलाव सुरू झाला होता, तिथून इथंपर्यंत मी थांबलो इथंपर्यंत जवळजवळ चौदा ते पंधरा लॉट आहेत, म्हणजे पंधरा वक्कल आहेत. या चौदा ते पंधरा पिशव्यामध्ये आपल्याला तीन वक्कल असे भेटलेत. एकोणीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे, अठराशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि हा दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. आशा करतो तुम्हाला व्यवस्थित विश्लेषण किंवा व्यवस्थित बाजारभाव समजून येत असेल. फक्त गोळा कांद्याला एक नंबर कांद्याला दोन हजार रुपयेपर्यंत इथं भाव बघायला भेटलेला आहे. कांदा बहुतेक यांचा आहे. सोमनाथ नमस्कार, धन्यवाद सोमनाथ. विशाल मालक धन्यवाद. Good morning sir. Javed Mule धन्यवाद जावेद. सिद्धू नमस्कार सिद्धू. बघूया पुढचा बाजारभाव बघूया काय जातोय.
पन्नास रुपये चालू आहे, अकराशे रुपये.
या ठिकाणी गोलटी आहे, लहान गोलटी अकरा रुपये साडे अकरा रुपयेपर्यंत गेलेला आहे. गोलटीची साईज मी तुम्हाला एकदा दाखवतोय.
आणि हा दोनशे रुपये हायेस्ट कांदा गेलेला आहे.
तेरह, चौदह, पंधरा, साडे पंधरा, सोळा.
गोलटी अकरा ते साडे अकरा रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि जो समोरचा लॉट चालू आहे भरपूर मोठा लॉट आहे, सत्तर पिशवीचं वक्कल आहे. काय भाव चालू आहे बघूया. मीडियम साईज आहे कांदा.
ऑफिशियल करण राम राम.
शेतकरी कोळे
वैभव पवार राम राम.
बोला, बारा, तेरा, चौदा रुपये,
बारा रुपयापासून लिलावाला सुरुवात आहे, चौदा रुपयापर्यंत पोहोचला आहे.
पंधरा सौ, सव्वा पंधरा, साडे पंधरा,
पंधरा रुपये सव्वा पंधरा रुपये चालू आहे.
साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, पंधरा सौ पचास रुपये, पंधरा सौ पचास रुपये जान दे.
आवक तीनशे पन्नास गाड्या आज आवक आहे. या ठिकाणी आपल्याला चर्चा दिसून येत आहेत. या ठिकाणी आपल्याला चर्चा दिसत आहे, म्हणजे कांदे घ्यायला या ठिकाणी थोडी चढाओढ दिसत आहे.
आपल्याला आतापर्यंत तर दोन हजार रुपये हायेस्ट मार्केट दिसत आहे.
सोळा सौ पंच्याहत्तर रुपये,
सोळाशे पंच्याहत्तर रुपये. आवाज येत असेल तुम्हाला लिलावाचा का अजून समोर जाऊ मला एकदा कमेंट करा.
सोळा सौ पंच्याहत्तर रुपये, सोळा सौ पंच्याहत्तर रुपये, सतरा सौ. हाँ हाँ माल है. मेहनत करे लतीफ साहब, अंडा खाए लतीफ साहब.
सतराशे रुपये
बोलो बोलो बोलो.
दिलीप रामराम.
वैभव पवार आवक साडेतीनशे गाडी आवक आहे.
हाँ बोलो.
संतोष सुपेकर, धन्यवाद.
सतराशे पंचवीस रुपयेपर्यंत,
शेतकऱ्यासाठीच काम करतो. सतराशे पंचवीस ना.
सतराशे पंचवीस रुपयेपर्यंत असा फायनल आपल्याला मोकल साईजचा कांदा बघायला भेटलेला आहे. म्हणजे आज सोलापूर मार्केटमध्ये आपल्याला दोन हजार रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव बघायला भेटलेला आहे. काही लॉट, दोन चार लॉट आपल्याला अठरा रुपये एकोणीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेले आहेत. आणि जो बाकीचा जो बाजारभाव आहे गोल्टा गोल्टी मीडियम आणि चिंगळी, याच्यामध्ये आपल्याला चिंगळीला जवळपास अडीचशे ते तीनशे रुपयेपर्यंत आणि जो गोल्टी आहे तो अकरा रुपयेपासून बारा रुपयेपर्यंत, गोल्टीपेक्षा जो मीडियम गोल्टा आहे त्याला आपल्याला चौदा रुपये पंधरा रुपये असा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. आज फक्त काही लॉट आपल्याला, परत एकदा सांगतो, काही लॉट म्हणजे अपवाद लॉट दोन ते तीन लॉट आपल्याला अठरा रुपयेपासून वीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. आणि जो पकडी डॅमेज कांदा आहे तो आपल्याला तीनशे रुपये चारशे रुपयेपर्यंत असा बघायला भेटलेला आहे. धनराज, कांद्याची साईज दाखवा. दाखवलेला आहे धनराज, परत एकदा दाखवतो मी. खरं तर आज आपल्याला सोलापूर मार्केट येथे मागणी ही संथगतीने दिसत आहे. मागणी आपल्याला आज स्लो दिसत आहे असं म्हणावं लागेल, कारण कांदे बघून निरीक्षण करून आपल्याला आजचा बाजारभाव दिसत आहे.
संतोष सुपेकर, ठीक आहे, भेटूयात.
राहुल व्यापारी कमी आहेत, मागणी कमी दिसत आहे.
शेतकरी आहे, काही व्हिडिओ पाहताय.
आणि खरं तर कांद्याची क्वालिटी, कांद्याची निवड आणि मागणी, मार्केटमध्ये आवक या सर्व गोष्टी बघून आज आपल्याला बाजारभाव दिसत आहे.
आज उद्या पुढचा अपडेट नक्की देऊयात आपण.
तर याच्यासोबतच आजचा व्हिडिओ आपण थांबूया. अपलोड होतोय का बघायचं आहे, नंतर न भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.